अं, दोन महिने झालेत मॅडमला आपल्या बरोबर वेलनेस फॅमिलीमध्ये. येस मॅडम, तर दोन महिन्यामध्ये अं, तुमचं अं, काय काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
तर अ, माझा थकवा कमी झालाय, वेट लॉस झाले आता चार के जी पर्यंत वेट लॉस झाले माझे दोन महिन्यामध्ये.
Yes
sixty eight K weight होते जॉईन केले तेव्हा, आता सिक्स्टी फोर पर्यंत आहे sir, sixty four point ten असं काहीतरी आहे. काल परवाच केलेलं मी. आणि मला मेन त्रास एंडोमेट्रोसिसचा होता सर. एंडोमेट्रोसिसचं पेन कमी झालंय
येस
आणि पेन झाले सर.
आणि त्याच्याबरोबर ज्या तुमच्या चरबीच्या गाठी होत्या तर?
हम्म, त्या गाठी पण कमी झाल्यात सर. आता पूर्ण वरतून अशी बोटीसारखी दिसायची सर, आता काहीच नाही दिसत.
येस, disclaimer आहे, अं, सगळ्यांनी पाहू शकता. आता मॅडमच आहे, डॉक्टरच आहे, त्याच्यामुळं आणखी कोणाला मला नाही वाटत शंका घ्यायची काही कारण आहे. अं, मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे, तर बघू शकता त्यांच्या हाताला आम्ही मी स्वतः आम्ही ज्यावेळेस चेकअप केलं होतं त्यावेळेस गाठी होत्या, परंतु आता ऑलमोस्ट त्या पूर्णपणे गेल्या.
एकाच हाताला अकरा गाठी होते सर.
काय म्हणले मॅडम? सॉरी.
एकाच हाताला ह्या अकरा गाठी होते पूर्ण, लहान मोठ्या. सगळ्यात मोठी एक एवढी अशी होती ना सर, आता एवढी झाली, पाच छोटी झाली.
Yes yes yes
आता असं चार आण्यासारखी, एकदम पंचवीस पैशासारखी, एकदम छोटी झाली.
yes yes नक्कीच मॅडम.
आणि बाकीच्या जे छोट्या छोट्या गाठी लागत होते ना, आता सहाच लागतं फक्त, टोटल अकरा होते.
येस, चलो, अमेझिंग अमेझिंग. बघू शकता, खूप छान आणि अमेझिंग रिझल्ट आलेला आहे मॅडमसाठी. त्या चरबीच्या ज्या गाठी असतात त्या आपलं फॅट आहे शरीरावरती. येस, तर ह्या सुद्धा वेलनेस फॅमिली जॉईन केल्यापासून मॅडमच्या खूप छान पद्धतीने आणि अमेझिंग पद्धतीने ब- कमी झालेल्या आहे. आणि मॅडमनी मागे रिझल्ट शेअर केला होता एंडोमेट्रियोसिससाठी, तर त्यांचा जो एंडोमेट्रियोसिसचा जो रिझल्ट आहे, ज्याच्यासाठी त्यांनी वेलनेस फॅमिली जॉईन केली, तर त्याच्यासाठी सद- सुद्धा त्यांना अमेझिंग असा फरक पडलेला आहे एक्सरसाइज आणि न्यूट्रिशन घेऊन. येस, तर सगळ्यांनी अं,
पहिलाच आहे का माझ्या इतक्या गाठी कमी झाल्यात म्हणून, नाही तर मी पण खूप ट्राय केलं होतं त्याच्यासाठी, का काही पण लावून बघितलं होतं काय कमी होईल म्हणून, पण कसं नाही झालं.
Yes yes
मग मी तुमच्याशी डिस्कस केलं की मॅडम असं असं आहे म्हणून. मग आपण सेल्युलॉस टॅबलेट चालू केल्यापासून लूज लूज पडत, आता फारच कमी वाटते, असं स्किन वरून वरतून दिसत नाही मॅडम. ते पहिले डायरेक्ट वरतून दिसायची आहे तिथे काहीतरी म्हणून, आणि कडक होती खूप, आता एकदम लूज पडलेत.
yes yes yes
आणि त्यातल्या आता सहाच गाठी हाताला लागतात, बाकीचे तर लागतही नाही.
येस मॅम, म्हणजे आपण एक सांगू शकता की याचं ऑपरेशन करून उपयोग नाही, राईट?
काय.
येस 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 नक्की.
दोन काढले की चार होते, त्याची माळ वाढत जाते.
Yes yes.
बघितले मॅडम मी, नाही कमीच नाही होत.
अं, त्यांचं अभिनंदन करायचंय. खूप छान आणि मॅडमनी स्वतःवरती मेहनत घेतली, तर आमच्या सगळ्यांतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन मॅडम. आणि वेलनेस फॅमिलीबरोबर जॉईन राहा आणि इतरांना सुद्धा असंच आरोग्य देत राहा.
हो.